तुम्ही मुली तुमच्या तुम्हाला मेसेज करता, तुमचे चेले, माझे चेला आहे पंकजा लक्ष्मी, पूर्वालक्ष्मी, शुभ्रालक्ष्मी, मयुरी लक्ष्मी, हे जेव्हा कॉल करतात ना की आई कुठे तुम्ही जेवल्या का, हे आहे माझं Struggle की तेव्हा मला कळतं की आहे लोकांना नाही दिसत हे सगळं. अहो खूप खूप कठीण असतं सोशल पर्सन होणं, इतकं सोपं नाही आहे कोणी सोशल. आणि सोशल पर्सन असून एक किन्नर असणं, एक हिजडा असणं खूप कठीण असतं. हे नाही का भावना आहेत माझ्या खरं. मला खूप ते हे होतं की माझी पण एक पर्सनल लाईफ आहे, पण माझी पर्सनल लाईफ मी सोशली जगते नाही.
बरोबर.
माझ्या पर्सनल लाईफला बंधनं नाही आहेत ना. मी सगळं सांगते, तुम्ही माझ्या घरपर्यंत येऊन भेटू शकता मला. इतकं मी स्वतःला मी मोकळं आरशासारखं ठेवलं, माझं आयुष्य मी पुस्तकासारखं उघडं ठेवलं, काही कधी आयुष्यातलं लपवलं नाही. आणि ते आज हे पण आत्ता लपवता नाही येणार की Struggle आहे हो. अशीच शिवलक्ष्मी सागरची शिवलक्ष्मी नाही झाली, अशीच सागरची शिवलक्ष्मी शिवलक्ष्मी आईसाहेब नाही झाली, अशीच श्री श्री 1008 आणि स्वामी पदवी घेऊन महामंडलेश्वर नाही बनली. खूप Struggle आहे, तुम्ही करून बघा.